वडणगे तालुका करवीरसह जिल्ह्यातील गाय दूध उत्पादकांना राज्य सरकारने एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर गेल्या काही महिन्यांपूर्वी केले आहेत. पण हे अनुदान वडणगे तालुक्यासह जिल्ह्यातील गायदूध उत्पादकांच्या खात्यावरती जमा न झाल्याने हे अनुदान वंचित गायदूध उत्पादकांना मिळावे यासाठी राज्य सरकारला शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे, राजाराम पाटील खिबवडे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील चिखली, अनिल कुरणे नवीन वसाहत चिखली या शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आले होते. या निवेदनाचा विचार करून उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी वंचित गाय दूध उत्पादकांना तालुक्यासह जिल्ह्यातील व राज्यातील दूध उत्पादकांना तब्बल एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर केले. पण हे अनुदान राज्य सरकारचा फोल्डर लॉक असल्यामुळे मिळाले नाही. हे मिळावे म्हणून Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके, युवराज शेलार, बाळासो पाटील, शिवाजी साखळकर, राजाराम पाटील यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी माननीय श्री संजय तेलीसाहेब यांना देण्यात आले. शेतकरी संघटना आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना यांच्या वतीने राज्य सरकारने लॉक फोल्डर फोल्डर नाही ओपन केलं तर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असे निवेदनात म्हटले आहे. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे यांनी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देताना सांगितले. तसेच राज्य सरकारने वंचित गाय दूध उत्पादकांची दखल घ्यावी व फोल्डर ओपन करून वंचित गाय दूध उत्पादकांना न्याय द्यावा असे आपल्या निवेदनात म्हटले आहे.